तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तीन दिवस कोकण दौऱ्यावर आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या तीन विधानसभा मतदारसंघात ते सभा घेणार असल्याची माहिती आहे. दापोलीचे शिंदे गटाचे उमेदवार योगेश कदम यांनी ही माहिती दिली. दापोली, गुहागर आणि राजापूर मतदारसंघात मुख्यमंत्री शिंदेंची सभा होणार आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोकण दौऱ्यावर असतील. दापोली, गुहागर येथे ते सभा घेणार आहेत. सोबतच राजापूरला देखील मुख्यमंत्री शिंदेंची सभा असेल. दापोलीचे शिंदे गटाचे उमेदवार योगेश कदम यांनी ही माहिती दिली. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तीन दिवसाच्या कोकण दौऱ्यावर आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या तीन विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदेंच्या सभा.
सन्माननीय शिंदे साहेबांचा कोकणाचा दौरा आहे. बारा वाजता दापोली मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, दोन वाजता गुहागर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, चार वाजता राजापूर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे आणि नंतर मग त्या मला वाटतं संध्याकाळी त्यानंतर सावंतवाडीमध्ये तिथे सन्माननीय शिंदे साहेबांचे महायुतीचे मेळावे आहेत. आणि दापोली मतदारसंघामधल्या मेळाव्याला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तर आहेतच, सन्माननीय रामदासभाई आहेत, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि प्रयत्न चाललेत की रवींद्र चव्हाण देखील यावेत, परंतु त्यांचा ऑलरेडी बिझी शेड्यूल आहे. परंतु महायुती म्हणून ह्या सभा या सन्माननीय शिंदे साहेब येत्या सोळा तारखेला कोकणामध्ये घेणार आहेत.